पुणे येथे काळेश्वरी माता मंदिर केंद्रीय महामंत्री मिलिंद परांडे यांच्या हस्ते धर्मप्रसार आयाम अंतर्गत महापूजा संपन्न. पुणे प्रतिनिधी अनंत वांजळे. गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज भागातील वारजे प्रखंडातील असलेल्या श्री काळेश्वरी माता मंदिरात या ठिकाणी आदरणीय मिलिंद परांडे केंद्रीय महामंत्री यांच्या हस्ते धर्मप्रसार आयाम अंतर्गत महापूजा व प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी आठ वाजता माननीय मिलिंदजी यांचे मंदिरामध्ये आगमन झाले. मातृशक्तीनं त्यांचे औक्षण करून स्वागत केले आणि मान्यवर व्यासपीठावर विराजमान झाले. यानंतर मंदिर समितीकडून माननीय मिलिंदजी परांडे, प्रांत मंत्री किशोरजी चव्हाण, अनिरुद्धजी पंडित, सय्यदजी कुलकर्णी, नागनाथजी बोकरंडे बोखरंगे यांना शिवरायांचे चांदीचे टाक पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तदनंतर मिलिंदजी व प्रांत समिती यांच्या हस्ते मच्छिंद्र महाराज वाळंज, कृष्णल सोनगुरू तागुंदे, ताराताई व शोभाताई यांचा सन्मान करण्यात आला. मिलिंदजी यांनी प्रबोधनात हिंदू मंदिराचे महत्त्व, मंदिर समाज प्रबोधनाची केंद्र कशी राहिली आहेत, तसेच हिंदू पूजा पद्धतीमध्ये झालेला बदल हाच हिंदूंच्या संस्कृतीवर नाव घालणारा आहे. इतर धर्मीय कोणत्या पद्धतीने आपल्या समाजाची दिशाभूल करतात. ख्रिश्चन आणि मुस्लिम समाज आंतरराष्ट्रीय षडयंत्रांपासून ते आपल्या वस्तीपर्यंत हिंदूंना धर्मांतरित करून चालल्यात. याविरुद्ध उभे राहायचे असेल तर कोणी एकट्या दुकट्याचे कार्य नाहीत. यासाठी अठरा पगड अतिजमातींचा हिंदू समाज पूर्ण शक्तीने उभा राहिला तर समाज परिवर्तनाची सर्वात मोठी क्रांती हा भारत घडवेल, अशा अनेक पद्धतीने माननीय मिलिंदजी यांनी प्रबोधन केले. यानंतर देवीची मंत्रमुग्ध महाआरती संघटनेच्या सर्व सदस्यांच्या हस्ते करण्यात आली आणि महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या मंदिरात गुरुवर्य मच्छिंद्र महाराज वाळंज व कृष्णल सोनुगुरू तागुंदे यांच्यामार्फत समाज प्रबोधन व गोरगरीब हिंदू समाजाच्या अडचणी सोडवण्याचे कार्य मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तसेच भाविकांसाठी मोफत अन्नछत्र हे काळेश्वरी मातेच्या नावाने चालवले जाते. देवीची उपासना करीत असताना हिंदू धर्माच्या रक्षणाचे कार्य अजून बळकट व्हावे, तेथील भक्तांना कार्य करण्यास आणखी स्फूर्ती यावी यासाठी अनेक कार्यक्रम दिशादर्शक कार्यक्रम ठरेल अशी धारणा आहे. सदर कार्यक्रमासाठी माननीय मिलिंदजी परांडे, केंद्रीय संघटक महामंत्री श्री किशोरजी चव्हाण, प्रांत मंत्री परराष्ट्र महाराष्ट्र, श्री अनिरुद्ध मह पंडित, प्रांत संघटन मंत्री श्री संजयजी कुलकर्णी, प्रांत धर्मप्रसार सहप्रमुख श्री नागनाथजी बोकरंगे, प्रांत धर्माचार्य संपर्क प्रमुख श्री अमरजी सातपुते, धर्मप्रसार परियोजना प्रमुख प्रांत श्री समीरजी पायगुडे, प्रांत धर्माचार्य संपर्क टोळी सदस्य, तसेच जिल्हा समिती आणि वारजे प्रखंडातील धर्मप्रसार प्रमुख चेतनजी शेळके, वारजे प्रखंड मंत्री आनंदजी वांजाळे तसंच सर्व समिती सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात अजून एक असं टाकायचं की वारजे माळवाडी भागामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या माध्यमातून धर्मजागृतीसाठी असे उल्लेखनीय उपक्रम राबवले जातात, अशी तिथे स्थानिक नागरिकांची इच्छा दर्शवली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनंत वाजळे, वारजे, पुणे.
एकत्रीकरण होतं आणि उपासना सुद्धा होते आणि धर्माची आराधना सुद्धा होते. आपली सगळी मंदिरं तशी उपासनेचीच केंद्र आहेत, समाज जागरणाची केंद्र आहेत. ज्या मंदिरांमध्ये उपासनाही नाही, ज्या ठिकाणी धर्माचं जागरण नाही, ज्या ठिकाणी समाजाची सेवा नाही, त्या मंदिरांचं मंदिर पण लटकं पडतं. आणि म्हणून पूज्य दोन्ही संत जे इतकं मोठं कार्य इथे करत आहेत, खरंच त्यांच्या चरणी मी वंदन करतो की हे कार्य चालूच राहिलं. आपण जर आपल्या देशाचा इतिहास पाहिला तर आपला ही पवित्र जी मातृभूमी आहे, आपला हा समाज आणि संस्कृती आहे, मागच्या जवळजवळ तेवीसशे चोवीसशे वर्षापासून याच्यावर सतत आक्रमण होत आहे. कधी शकांचं झालं, कधी हुणांचं झालं, कधी यवनांचं झालं, आणि सर्वात मोठं आक्रमण हे वेगवेगळ्या देशातून आलेल्या इस्लामिक लोकांचं, मुसलमानांचं झालं. आणि त्यानंतर युरोपमधनं आलेल्या ख्रिश्चन देशांच्या अनेक सेनांचं झालं. इंग्लंडमधून लोक आले, फ्रान्समधून आले, पोर्तुगालमधनं आले. पूर्वजांचा पराक्रम, सर्व वीर आणि वीरांगनांचा पराक्रम, आमच्या साधू संतांनी धर्माच्या रक्षणाकरता केलेलं तप आणि कार्य आणि आपल्या हिंदू धर्माची आध्यात्मिकता, या सर्वच गोष्टींनी आपला हा हिंदू समाज, ही मातृभूमी ही चिरंजीव आणि सनातन बनून राहिलेली. मागच्या तेराशे चौदाशे वर्षापासून या संघर्षामध्ये लढून त्यांनी शेवटी इस्लामला हरवलेलं आहे. आणि जर आज कोणाच्या मनात ही आकांक्षा असेल की कधी काळी जशी ईसाई आणि इस्लामच्या सेनांची सत्ता होती तशी पुन्हा सत्ता इथे येईल, तर त्यांची ती स्वप्न कधी खरी नाही होणार आहे. आज एवढी भयानक हिंसा इस्लामच्या सेनांनी पूर्ण जगभर केलेली आहे, भारतात सुद्धा केलेली. गोमातेची हत्या, शिवशंकरजींचा परिचय करण्यात आला. तिथे गोरक्षेचं काम करतात आहे. रोज लाखो लाखो गोवंशाची हत्या होते. म्हणजे हिंदू ज्याला श्रेष्ठ मानतो त्याचीच हत्या करायची, त्याचंच मांस खायचं. आणि म्हणून अशा प्रकारचे अत्याचार आज लाखो लाखो महिलांचं अपहरण होत आहे. हे जे प्रश्न आहे या प्रश्नांबद्दल आज हिंदूंनी विचार करण्याची गरज आहे. कारण जिजा मातेसारखी आई होती आणि म्हणून प्रत्येक हिंदू महिलेला आपल्या मुलांना शिवाजी सारखं मोठं करण्याची गरज आहे, तर धर्माचं रक्षण होईल, तर धर्माचं रक्षण होईल. आणि म्हणून प्रत्येक हिंदू हा शिवाजी महाराजांसारखा आदर्श घेऊन कसा उभा राहील हे पाहणं हे प्रत्येक घरामध्ये घडलं पाहिजे. आज आपली वृत्ती कशी आहे, शिवाजी महाराज श्रेष्ठ होते, आज व्हायचे असतील तर शेजाऱ्याच्या घरात झाले पाहिजे, नाही तर मला जिजाबाई बनावं लागेल, गडबड होईल ना त्याच्यामध्ये. दुसऱ्याच्या घरात झालं पाहिजे म्हणजे मला त्रास नव्हता, असं नाही होऊ शकत. प्रत्येक घरात शिवाजी जन्माला यायचा असेल तर घरातल्या आईला जिजामाता बनावं लागेल. श्रेष्ठ कार्य आहे, पण हे कार्य केवळ या दोघांचं आहे का? हे आमच्या सगळ्यांचं नाही आहे का? माझ्या गल्लीमध्ये एक सुद्धा ख्रिश्चन पादरी नन शिरायला नको. माझ्या वस्तीतली एक सुद्धा मुलगी मुसलमानांनी पळवली नाही पाहिजे. माझ्या एरियामध्ये एक सुद्धा गोमातेचं हत्या व्हायला नको. ह्याच्याकडे लक्ष देण्याचं काम प्रत्येक हिंदूला करावं लागेल. प्रत्येक हिंदूचं स्वतःच्या धर्माचं, स्वतःच्या समाजाचं रक्षण करणं हे कर्तव्य आहे. जर हिंदू समाजच राहिला नाही तर मंदिरं, आया बहिणी, कुटुंब, संत हे कसे सुरक्षित राहतील? आणि म्हणून हिंदू धर्माच्या अनुयायांची रक्षा जशी आमच्या पूर्वजांनी केली तशी ती आज करण्याचं दायित्व आमच्या पिढीचं आहे. हे प्रत्येक पिढीचं कार्य आहे, हे काही नवीन काम नाही. जसं घडलं की सर्व आमचे देव, आज इथे वर्णन केलं त्यांनी की रक्त चाटणारी म्हणून लाल जीभ आहे, हातात रक्त ओघळत आहे. आमचे सगळे देवी देवता शस्त्रधारी आणि त्यांची पूजा करणारे आम्ही निशस्त्र कसे झालो? तर पूजेमध्ये काहीतरी गडबड झाली ना, काहीतरी गडबड झाली पूजेमध्ये. ती पूजेतली काय गडबड झाली समजून घेतलं पाहिजे. पूजा करता करता बावळटपणा झाला नाही पाहिजे आणि म्हणून पूजा नीट शिकली पाहिजे.
काय करायचंय? भगवंताची पूजा करता करता भगवंतासारखं व्हायला पाहिजे. त्याच्या मंचावरनं सर्व साधू संतांनी सांगितलं, हिंदव सोदरा सर्वे न हिंदू पतितो भवेत, मम दीक्षा हिंदू रक्षा मम मंत्र समानता. की सर्व हिंदू सहोदर आहे. म्हणजे काय? एक मातृभूमी, एक धर्मविचार, एक संस्कृती, या तीन गोष्टी आमच्या सगळ्यांमध्ये समान आहेत. म्हणून आम्ही सहोदर आहोत, म्हणून आम्ही भाऊ बहीण आहोत. हे आमचं एकात्मतेचं सूत्र आहे. आणि म्हणून प्रत्येक हिंदू तो कोणत्याही जातीत जन्मला असला, तो कोणत्याही कुटुंबामध्ये जन्मला असला तरी केवळ जन्माने तो पतित होत नाही. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये कार्य करावं. आणि मला वाटतं की या संपूर्ण परिसरामध्ये आपण एक संकल्प घेऊन आज इथून जावं की आम्ही ज्या कुठल्या वस्तीत राहत राहत असू त्या वस्तीमध्ये लव जिहादची एकही घटना होणार नाही. आम्ही आमच्या धर्माच्या बाहेर म्हणजे ख्रिश्चन आणि मुसलमानाशी विवाह करणार नाही. तिसरी गोष्ट.